बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया ताज्या घडा
त्या माता भगिनींचे भाऊ, आमचे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि तसेच बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाच्या वतीनं मी आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी स्वतः माजी नगरसेवक सुदाम शंकर ढेमसे तसेच उपजिल्हा प्रमुख शिवसेना बाळासाहेबांची ह्या पक्षातर्फे पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना जय सप्रेम महाराष्ट्र. आज धनत्रयोदशी, आज दिवाळीचा दुसरा दिवस. तसं बघितलं तर अखंड हिंदुस्थानाचा सर्वात पवित्र आणि मोठा सण हा दिवाळी असतो आणि 5 दिवस चालणारा हा दिवाळीचा सण आपल्या अखंड हिंदुस्थानामध्ये मोठ्या उत्साहानं, आनंदानं आणि भक्तिभावानं आणि सर्व नात्यागोत्यातील पवित्र भावनेने हा सण केला जातो. आणि ह्या सणानिमित्त मी आपल्या सर्व अखंड हिंदुत्वाला किंवा आपल्या नाशिकमध्ये किंवा आपल्या प्रभाग 31मधील सर्व नागरिकांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची आणि तशीच निरोगीमय जावो अशी मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुढील भविष्यकाळातही अनेक आपल्या हिंदूंचे सण येत असतात, त्या सर्व सणांसाठी आपण सर्वजण एकजुटीने, एक दिलाने आणि एका मनाने आपण एकत्र येऊया. आणि आज ह्या दिवाळीनिमित्त आपण सर्वजण एकत्र येऊन आपण ह्या अखंड हिंदुत्वासाठी आपण कटिबद्ध होऊया. ह्याच या दिवाळीनिमित्त आपण एक संकल्प करूया आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ह्या दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.